नमस्कार, मी मिसेस कांबळे. मी प्रगणक म्हणून जनगणनेची माहिती नोंदवण्याकरता आपल्या घरी आले आहे आणि माझ्यासोबत श्री भोसले साहेब जनगणना कार्यालयातून कामाचे निरीक्षण करण्यासाठी आले आहे.
नमस्कार.
नमस्कार साहेब. आम्हा सर्वसामान्यांना जनगणनेच्या कामकाजाबाबत कुतूहलाचे प्रश्न पडतात, जसे की जनगणना कशी होते?
मला सांगायला आवडेल. आधुनिक जनगणनेची सुरुवात इंग्रजांनी 1872मध्ये सुरू केली. त्यानंतर 1881 ते 2011पर्यंत नियमित दर 10 वर्षांनी जनगणनेचे काम सुरू होते. महाराष्ट्रातील जनगणनेच्या कामाचे नियोजन व नियंत्रण जनगणना कार्यालय महाराष्ट्रातर्फे केले जाते आणि संपूर्ण भारतभर जनगणनेच्या कामाचे नियोजन व नियंत्रण भारताचे महारजिस्ट्रार यांच्याद्वारे केले जाते. गृह मंत्रालय, भारत सरकार यांच्या अंतर्गत येणारे जनगणना संचालनालय आणि महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणारे सामान्य प्रशासन विभाग यांच्या सहकार्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनगणनेचे कार्य केले जाते. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी इत्यादी आणि महानगरपालिका क्षेत्रासाठी महानगरपालिकेचे आयुक्त आणि इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांची जनगणना अधिकारी म्हणून नियुक्ती केली जाते.
मग जनगणना झाल्यानंतर तुमच्या ऑफिसमध्ये इतर दुसरे काय काम केले जाते?
जनगणना करण्यासाठी प्रशासकीय कामाची सुरुवात जनगणना करण्याच्या 3 वर्षे आधीच सुरुवात होते. जनगणना झाल्यानंतर 4 ते 5 वर्ष जनगणनेसंबंधी माहिती प्रसिद्ध करण्याचे काम चालते. इतकेच नव्हे तर या मधल्या 10 वर्षात SRS अंतर्गत जन्म व मृत्यूची माहिती ही गोळा केली जाते. आमचे कार्यालय जन्म आणि मृत्यू आणि राष्ट्रीय लोकसंख्या रजिस्टरचे निबंधक म्हणून सुद्धा काम करते. अशी अनेक कामे या कार्यालयात केली जातात.
साहेब, जनगणनेच्या कामाची सुरुवात कशी होते ते सविस्तर सांगा.
याकरिता दिल्लीतील मुख्यालयातून वेळोवेळी परिपत्रक प्रसिद्ध करून जनगणना कार्यालय महाराष्ट्राकडे पाठविले जातात. या परिपत्रकानुसार जनगणना कार्यालयाकडून महाराष्ट्र शासनाच्या सर्वसामान्य प्रशासन विभागामार्फत सर्व जिल्हाधिकारी तसंच महानगरपालिका आयुक्त कार्यालयांशी पत्रव्यवहार केला जातो. जिल्हा, तहसील, शहर, गाव निहाय सीमा बदल, क्षेत्र ओळख, गाव सूची, नकाशे तयार केले जातात. जनगणनेसाठी लागणाऱ्या पत्रकांची छपाई, स्टेशनरी साहित्यांची खरेदी व नियोजन तसेच जनगणना अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेळोवेळी प्रशिक्षण देणे इत्यादी प्रकारची कामे जनगणनेपूर्वी केली जातात.
जनगणना ही दोन टप्प्यात केली जाते. पूर्वतयारीसाठी पूर्वचाचणी पण घेण्यात येते. भारत आणि महाराष्ट्र सरकारच्या राजपत्रात प्रसिद्ध झालेल्या अधिसूचनेनुसार जनगणना करण्याची तारीख ही निश्चित केली जाते. जनगणनेसाठी अधिकाऱ्यांची, प्रगणक आणि पर्यवेक्षक यांची नियुक्ती आणि त्यांच्या प्रशिक्षणाची व्यवस्था देखील केली जाते. ही सर्व तयारी झाल्यावर टप्पा 1मध्ये घरगणना आणि राष्ट्रीय लोकसंख्या रजिस्टर याकरिता माहिती गोळा केली जाते आणि टप्पा 2मध्ये सामान्य कुटुंबात, संस्था कुटुंबात राहणाऱ्या सर्व व्यक्तींची गणना केली जाते. तसेच बेघर कुटुंब किंवा व्यक्तींची गणना याच टप्प्यात शेवटच्या दिवशी म्हणजे 28 फेब्रुवारीच्या रात्री केली जाते. प्रोव्हिजनल एकूण लोकसंख्या 1 मार्च रोजी प्रकाशित केली जाते आणि अंतिम लोकसंख्या 1 वर्षानंतर प्रकाशित केली जाते. लोकसंख्येच्या गणनेनंतर एप्रिल ते जुलै या कालावधीत पोस्ट एन्युमरेशन सर्वे देखील केला जातो आणि शेवटी क्रमबद्धनुसार वेगवेगळ्या विषयांवर जसे अपंगत्व, धर्म, सामाजिक आणि सांस्कृतिक, शिक्षण, प्रजनन, स्थलांतर, भाषा, अनुसूचित जाती जमाती इत्यादी विविध विषयांवरील सर्वसमावेशक अहवाल पुस्तक आणि डिजिटल स्वरूपात प्रकाशित करण्यात येतो.
साहेब, घरांची गणना कशी केली जाते?
घरगणना सुरू करण्यापूर्वी 700 ते 750 लोकसंख्या किंवा 150 घरे घरगणना निकषानुसार घरयादी गट तयार केले जातात आणि या घरयादी गटासाठी प्रगणकांची नियुक्ती केली जाते. प्रगणक प्रत्येक गटाचा नकाशा काढतात, जेणेकरून कोणताही भाग सुटणार नाही किंवा त्याची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घेतली जाते आणि संपूर्ण घरयादी गटाची घरगणना केली जाते.
जनगणना 2011मध्ये किती प्रगणक होते?
2011मध्ये 2,20,000 प्रगणक आणि 36,000 पर्यवेक्षकांची नियुक्ती केली होती. सर्वसाधारणपणे 2,75,000 अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित केले गेले होते.
खूप मोठे कार्य आहे. 3 लाख व्यक्तींना प्रशिक्षित देणे ही खर्चिक आणि फार मोठी प्रक्रिया आहे. ही सर्व आश्चर्यकारक माहिती आहे साहेब. जनगणनेचे कार्य जनगणना सुरू होण्याच्या 3 वर्षापूर्वी आणि जनगणनेनंतर 7 वर्षापर्यंत केले जाते.
याहूनही महत्त्वाचे म्हणजे हे आहे की होणारी जनगणना 2011च्या तुलनेत डिजिटल होत असल्यामुळे पैसे आणि वेळेची बचत होईल. त्यामुळे डेटाचे प्रकाशनसुद्धा लवकर होईल.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद साहेब. आपण विस्तृत माहिती दिली आहे. आम्ही जनगणनेत सहभागी होत आहोत आणि जनगणनेच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांना लाभ होईल याची आम्हाला शाश्वती आहे. आपले खूप खूप आभार. या आपण सगळे जनगणनेमध्ये भाग घेऊया आणि जनगणनेपासून जनकल्याणाचा लाभ घेऊया.